मित्रांनो, आज आहे आठ जून. अचानक मुसळधार पाऊस चालू झालाय आमच्या इथं, बघू शकतात तुम्ही. इकडं आई बघायला बारक्याला नांदवाय गेलती. आईला मस्त पैकी ना भजी करायला लावल्यात, मिरच्याची भजी करायला लावल्यात. पाऊस पडलाय आठ जूनला म्हणून. मित्रांनो, बघू शकतात मुसळधार पाऊस चालू झाला आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का? दिली आहे आईने गोण. आमच्या कांद्याची गोण आहे बाहेर, म्हणून मला गोण लावा दिली. पण तिला आम्ही म्हणलं घरात ठेव, पावसाळा चालू झालाय, आता गोण लावू. कांद्यावर गोण लावली आता आपण. इथं घरात बघा, यो बारक्या बसलाय. रियांश, अय रियांश, कसं आहे? ह्याला सगळे सोडून गेलेत, फिरायला गेलेत सगळी. आलाय आमच्या इकडं. इकडं पप्पा झोपल्यात, पप्पांना आली झोप. रियांश पशी बसू जरा. रियांश पशी कोणच नाहीये, फक्त मी आणि रियांश आणि पप्पा. पलीकडल्या खोलीत आई आहे, स्वयंपाक करते. आणि त्यांच्या घरी फक्त त्यांची मम्मी आणि पप्पा. पप्पा गेला त्यांच्या कामाला. रियांश, ए रियांश, आयो रियांश माझ्या डोक्यावर हात ठेवतोय. काय तर डोक्यावर हात ठेवून काय करतो आता? केस काढतो का? केस बारीक आहे माझी. मित्रांनो, रियांशला गाणी लावली ना ते लय नाचतो. आता आपण एक गाणं म्हणू, भंडारी शेट फडके, भंडारी शेट फडके, बिगर छकडेवाला, ब्रेकर ब्रेकर केला या ब्रेकर, मला अटक करावं पुण्यात. डिक चिकडी डिक चिकडी डिक चिकडी डिक चिकड कसं नाचतोय बघा रियांश. फायनली रियांशचा डान्स बघितला का तुम्ही? रियांश लय कलाकार आहे. आता तो माझ्याकडे बघतोय बघा. डान्स हा करायचा आहे त्याला, पण आपण डान्स नाही घ्यायचा. बारक्या पोरांचा लय डान्स घ्यायचा नसतो. आई त्याला डान्स करते. आणि हे बघा रियांश कसा आहे इकडे. नाच रे रियांश, रियांश नाच ना. तिकडं आई काहीतरी करते. आईने काय केलंय बघ आपण. अयो आयो, गावारी शेंग गेली वय.
गवारीची शेंग.
आणि भजी करणार आहे का नाही? हा, त्यांची मम्मी म्हणत होती ते रियांश राहतोय का नाही, पण एकदम कडक मध्ये राहतोय, नाचतोय विसतोय मस्त पैकी. बघ ना, तो पप्पांपाशी गेलाय, पण ते मी गेला ना जरा असं येड्यागत करतो. म्हणजे त्याला वाटतं मला घ्यावा, तर रडायला लागलाय आत, पण मी जाणार नाही, त्याला माहिती आहे. गपचूप त्याला आहे ना बघू काय करतोय. तर काय आपल्याकडेच बघतोय तो. <laughs> लय चॅप्टर आहे तो, त्याच्या इतका चॅप्टर कोण नाही. तर काय कसा खाली हात हाणत बसलाय. पप्पा त्याची मजा बघतात, त्याला माहीत नाही पप्पा मजा बघतात. मित्रांनो, आठ जूनचा पाऊस उघडलेला आहे. लय फुसका पाऊस आलता, तात्पुरता उग आपलं भिजवायला आलता माणसाला. फुसका पाऊस आहे गेला सगळा. ह्या पावसात आपण डान्स केलता असा.
तर भजी करायला लावले तर आईला भजी करते आई मस्त. मी बजाव दणका उडवायचा असं फट्टे दिशा भजी खाऊन टाकायची. मित्रांनो, आईला म्हणलंय मी कांदा भजी करते का काय माहिती, विचारू आईला. आई काय म्हणते काय आहे, कांदा भजी करणार आहे का नाही?
हं. नाही.
अयो, आता पाऊस गेल्यावर तुम्ही बदलले काय?
मा-
गप गप कांदा भजी करायची आई, खाऊ वाटल्यात मला. गवार गवार नसती केली तरी चालली असते. काय मोठा पोरगा येणार म्हणून काय कांदा भजी कर की आला कर, तो बी भिजला असं नाही, कर कर. रियांश घरी जायचं, जायचं घरी. रियांचे पप्पा आले घरी, त्याला सोडून येतो. पावसाचं वातावरण परत झालं, येऊ शकतो. रियांश घरी जायचं बाळा. रियांश बघतोय आकाश कंदील. चला रियांशला येऊ सोडून परत. भजी राहिली बाजूला ना आमरस चालू केलाय. काय आमरस केलाय आणि आमरस करते आई. आई इकडे करते आमरस. आई भज्याचं काय झालं नक्की सांग. अण्णा भजी खायचेत का? हा हो काय अण्णांना बी भजी खायचेत. आपल्या बाजूने एक बी अजून एक उमेदवार आलाय, ते म्हणजे पप्पा. पप्पांना बी भजी खायच्यात आणि मला बी खायच्यात. यस, तर भजी आता आठ जून पडले म्हणले भजीची आठवण नको बे. तर मस्तपैकी तवर टी व्ही लावून बसतो तर भजी अशी टी व्ही पुढेच खाणार. म्हणजे टी व्ही टी व्हीतली माणसं येऊन म्हणली बाई आम्हाला बी भजी द्या यायला. नमस्कार मित्रांनो, भजी आपण नंतर खाणार आहे, पण आपल्याला लागली भूक, त्यामुळे आपण गवार आणि चपाती.
ताट धुई- धुतलं का ते ताट? थोबाडीच के ताट धुतलं होतं का?
मग धुतलंय मग काय मरतो काय लगे खाल्ल्यावर?
हम्म. ते
आई म्हणते ताट धुतलं का मरते काय लगे? लोक काय काय खात्यात, जुरळ मुंग्या खात्यात.
हम्म.
हिला पडले जाऊ दे आपलं घेऊ जीवन. हे आमची आई लय वाटवाटी. ही गवार, इकडं मिरची आणि ही चपाती आपलं खाऊन घेऊ. या आईचं काय ऐकता. आता उद्यापासून आपलं लवकर जेवा यांच्याबरोबर. आता उद्यापासून आपलं यांच्याबरोबर जेवायचं नाही, झालं की लगेच खाऊन बसायचं. लय वाटवाट करते ती मिरची. उद्यापासून तुमचं तुम्ही दोघं जेवण नवरा बायको, मी नाही जेवणार तुमच्याबरोबर. परत म्हणायचं बी नाही आमच्याबरोबर जेव. परत म्हणली तू सांगतोस तुला. भाऊ आईने भजी केल्यात का? राग राग म्हणलं होतं भजी केली नाही ना चालते, पण केलेत का बघू भजी. काय करते काय माहीत घरात. भजी केली नसली मग लय राग आवणार मी. अजून भजी केली नाही काय?
हम्म. यंत्राचे.
भजीची रेसिपी चालू केली आईने. मस्त भजी करायची कुरकुरीत कुरकुरीत. तिकडं तेल, अयो बाबो तेल कसं बसवते का? चांगले कर का इथं कांदा येतोय. कुरकुरीत कर, मायापुरचेच कर. मित्रांनो, आमच्या घरी ना गावातले मम्मीच्या मामाचे मुले आल्यात, ते पिऊन आल्यात वाटतं, दारू पिऊन. पिऊन नाही म्हणजे त्यांचा स्वभाव तसा आहे.
मित्रांनो, शेवटी आईकडून भजी करून घेतलेत आपण. हे काय ए, नादभरी भजी. आता मिरची आणि असं मस्त पैकी खायचं.
आई म्हणून म्हणूनच सगळे मला लहान मुलंच समजतात. मला एवढं नक्कीच कळतं की जेव्हा माझं बाळ रडत असतं तेव्हा त्याला पोटाचा त्रास असू शकतो.
तिखट नाही झाली,
म्हणूनच मी गुडवर्ड्स ग्राईप वॉटर आधीपेक्षा जास्त आणि
कडक बी नाही झाली, एवढी छान नाही झाली, पण पावसाळा चालू आहे, खायला भेटतं, खायचे आपले.
ग्राईप वॉटर नव्या जनरेशनची
मिरची तर मिरची आणतो आता. मिरच्या बी आणल्यात आता, मिरच्या आणल्यात. काय घरात लाईट कमी आहे आमच्या. मिरची एकच नंबर, लय तिखट आहे हो.